श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण जेव्हा मनापासून स्वामींची nityaseva करू लागतो तेव्हा आपल्याला अनेक अनुभव येतात. कधीकधी आपल्या आयुष्यात असे काही कठीण प्रसंग येतात की आपण अगदी हतबल होतो आणि आपण एवढी सेवा करूनही स्वामी आपली किती परीक्षा पाहत आहेत असं वाटू लागतं. जर आपण swamiseva करूनही इतकी संकटे येत आहेत तर ही सेवा बंद करावी असेही विचार अनेकदा अनेकांच्या मनात येतात. परंतु हाच आपल्या परीक्षेचा काळ असतो. ज्याप्रमाणे आपल्याला आपले गुरु प्रिय असतात त्याप्रमाणे त्यांनाही आपण प्रिय असतो. आपल्या प्रिय भक्ताला स्वामी या परीक्षांमधून तावून सुलाखून अलगद बाहेर काढतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या त्यांच्या वचनाची प्रचितीही देतात. अशा वेळी कोणत्या ना कोणत्या व्यक्तीच्या रूपाने स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही हळूहळू शक्य होऊ लागतात. साध्या साध्या गोष्टींनी चिडणारे, हरणारे आपण आता संयमाची कास धरू लागतो. अडचणींमधून बाहेर आल्यावर आपल्यासारखेच इतर गरजूंना देखील स्वामींचा वरदहस्त लाभावा म्हणून आणि त्यांनी स्वामी सेवेत यावे म्हणून आपणही कळत नकळतपणे प्रयत्न करू लागतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना स्वामींचे अगणित असे अनुभव आले असतील. ते जर आपण सर्वांबरोबर शेअर केले तर नक्कीच काही जणांना तरी स्वामी सेवेचा मार्ग सापडू लागेल. त्यामुळे या उद्देशाने आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये स्वामी सेवेकऱ्यांचे अनुभव पाहणार आहोत. या स्वानुभवांमध्ये ते या सेवा मार्गात कसे आले, या सेवेमुळे त्यांच्या आयुष्यात काय बदल घडले हे आपण जाणून घेणार आहोत. या अनुभव मालिकेची सुरुवात मी माझ्या मानलेल्या ताई श्रीमती अपर्णा सबनीस, ज्या मला pradipdada ंच्या नांदूर शिंगोटे मठामध्ये भेटल्या, त्यांच्या अनुभवांपासून सुरू करणार आहे. चला तर मग करणार ना शेअर तुमचे अनुभव स्वामी माझ्या ब्रह्मांड नायक या आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी काय करायचे आहे तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करून मेसेज करायचा आहे. त्यानंतर दुपारी 2 ते 4 या वेळेत आपण मला फोन करू शकता आणि आपला अनुभव शांतपणे, स्पष्ट आवाजात, मुद्देसूदपणे आणि थोडक्यात सांगायचा आहे बरं. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth.